ही अशी ट्रॅफिक रोजची बघायला मिळाली, नेमकं काय अडचणी काय आलेत?
रस्ता करायचा जो वेळ म्हणजे वेळ चालू आहे आणि आजूबाजूला जे पार्किंगला गाड्या लावलेल्या जातात, त्यामुळं एखादं उसाचं ट्रॅक्टर किंवा येणारी बस याच्यामध्ये जर पासिंग होत नसेल तर ती मोठी अडचण व्हायला लागली. टू व्हीलरवाल्यांना पण, छोट्या मोठ्या गाडीवाल्यांना पण ती अडचण होते.
अच्छा, काय वाटतंय, किती धोकादायक आहे?
नाही, एखाद्या गाडीला लागलं किंवा एखादी ट्रॉली किंवा ट्रॅक्टर एखाद्या उभारलेल्या किंवा साईडून जाणाऱ्या लोकांवरती पडलं तर ते जीवितहानी होण्याचा प्रश्न आहे.
मग काय अपेक्षा काय आहेत?
लवकरात लवकर हा रस्ता मोकळा करून द्यावा एवढी विनंती आहे त्यांना.
त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम व्हायला लागले. तिथं सगळ्या गाड्या लावायला लागल्या रस्त्यामध्ये आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम व्हायला लागलाय. कमीत कमी मला आता अर्धा तास लागला गाडी पास करायला.
हां, नेमकं काय किती धोकादायक वाटतंय हे?
धोकादायक तरी भरपूरच. आता एका टायराची किंमत जवळजवळ 20,000 रुपये किंमत आहे. जरा घासून घ्यायचं रस्त्याला टायर त्या सळ्या घुसणार आणि टायर फुटणार.
हां हां, साईड पट्ट्याच्या ज्या बाजूला सळ्या काढलेल्या आहेत त्या.
आलं का? होय होय, त्याच्यावर ते टायर
हां, आणि त्यात त्यात मेन म्हणजे एवढा रिस्की झाला आहे रस्ता, ऊसाची वाहनं, ऊस भरून आलेले वाहने जे आहेत, त्यामुळे कितपत धोकादायक काय वाटतंय?
हे बघा, हे काय चालू आहे. होय, धोकादायक, भरपूर धोकादायक आहे. समजा एखाद्याचं काचेमधून, खिडकीमधून एखाद्या गाडी घासून जर घ्यायची म्हटला, कारण का गाडी घासून घेतल्याशिवाय पास होत नाही, पास होत नाही.
आता बघितलं आम्ही बघितलं किती घासून घ्यावं लागत होतं ते.
त्याच्यामुळे एखाद्याच्या प्रवाशाच्या डोळ्यांना हानी पोचू शकते.
हां, आता या मार्गावरती केव्हापासून आहे तुम्ही?
जवळजवळ मी आत्ता ST महामंडळमध्ये जवळजवळ 15 ते 20 वर्ष झाली मला.
हां, आता या मार्गावरती केव्हापासून आहे?
इकडं कायमच आहे मी.
आता रस्ता चालू आहे तेव्हापासून आहे.
रस्ता चालून म्हणजे आठवड्यातून एक ड्युटी करतोय मी आठवड्यातून त्यावेळेस
हां, म्हणजे 2 महिने, 2-3 महिने तरी चालू आहे तुम्हाला हे प्रॉब्लेम फेस करायला.
चालू आहे. होय होय होय, 3 महिने चालू आहे.
हां, केव्हापासून?
हां, 3 महिने झाले
3 महिने झाले हे प्रॉब्लेम चालू आहेत.
प्रॉब्लेम चालू.
अच्छा, आपल्या सोबत आहेत इथले स्थानिक व्यापारी. काय सांगाल नेमकं, हे काय रोजचंच ट्रॅफिकची समस्या आहे काय, काय नेमकं काय प्रश्न आहे तिथले?
थोडे दिवस होईल.
हां
आता 4 दिवसात क्युरिंग झाल्याबरोबर पुढची बाजू चालू झाल्यानंतर वाहतुकीचा निर्णय हे होईल.
हां, मग आता आत्ता सद्यस्थितीमध्ये ऊसाची ट्रॉली वगैरे इथं भरून चाललेले आहेत ऊसानं, काय कितपत धोकादायक वाटतंय, काय वाटतंय?
हां, धोकादायक आहे. एकाच रस्त्यामध्ये वनवे असल्यामुळे दोन्ही बाजूची वाहनं येता जाताना त्रास व्हायला आहे. त्यात गाडी पार्किंग करून झाले लोक, त्यामुळे वाहतुकीची कोंडी व्हायली.
अच्छा, तसं बघितलं तर मुख्य रस्ता बघायला गेला जातोय हा, तसं बघायला गेलं तर हा मुख्य रस्ता आहे कोवाड बेळगाव.
हां.
काय सर्रास या मार्गावरतीच वाहने जास्त करून आहेत.
होय.
हां, कितपत वाटतंय की हा रस्ता कधीपर्यंत होईल असं वाटतंय?
अजून 15 दिवस जातील असं वाटतंय.
हां, त्यांच्या कामाच्या स्वरूपावर.
हा, सध्या क्युरिंग झालंय. आता एक 5 दिवसात हा चालू झाला की इकडची साईड काम चालू करतील.
अच्छा अच्छा.
हां.